मित्रांनो, नव्याण्णव टक्के जे ऑप्शन ट्रेडर्स म्हणतात ना लॉसमध्ये आहेत, मग या नव्याण्णव टक्के लोकांमध्ये जवळपास नव्वद टक्के जर लॉसमध्ये असण्याचं सिम्पलच आणि साधं जर काही कारण असेल ना तर ते आहे ऑप्शन ट्रेडिंगमधील चार्जेस. की मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही एखादा ऑप्शन बाय करता अशा वेळेस तुमचा ब्रोकर ते तुमचं कॉन्ट्रॅक्ट पाचशे रुपयाचं असून द्या किंवा हजार रुपयाचं असून द्या, तुमच्याकडून वीस रुपये बाईंग आणि वीस रुपये सेलिंग हे चार्ज नक्कीच घेतात. त्याचबरोबर आपलं गव्हर्नमेंट जे असतं ते S T T G S T अशा प्रकारचे चार्जेस तुमच्या ब्रोकरेजवरती लावत असतात. मग अशा वेळेस मार्केटमध्ये नव्याण्णवपैकी जे नव्याण्णव टक्के लोक लॉसमध्ये आहेत त्यामधील नव्वद टक्के लॉस हे त्याच्या ब्रोकरेज चार्जेसमुळे होतात असं मला वाटतं. तर मार्केटमध्ये तर ह्या ब्रोकरेज चार्जेस जर द्यायचे नसतील तर अशा वेळेस आपण जो ब्रोकर वापरताय तो ब्रोकर एक प्रॉपर एक झिरो ब्रोकर असायला पाहिजे, ज्याच्या मदतीने जर तुम्ही ट्रेड केलं तर मार्केटमध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचे चार्जेस लागणार नाहीत. तर हे ब्रोकर पैसे कसे कमवतात? तर मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही बॉम्बे स्टॉक एक्सचेंज किंवा नॅशनल स्टॉक एक्सचेंज यांच्यावरती ट्रेड करता अशा वेळेस तुमच्याकडून काहीतरी ट्रान्झॅक्शन चार्जेस नॉर्मली घेतले जातात. तर हे जे ट्रान्झॅक्शन चार्जेस असतात ना, हे चार्जेसमधील काही पर्सेंटेज शेअरिंग ह्या झिरो ब्रोकर जे ब्रोकर असतात त्यांना जात असते आणि यामधून हे ब्रोकर पैसा कमवत असतात. पण जे डिस्काउंट ब्रोकर आहेत ते काय करतात मार्केटमध्ये, ते तर ट्रान्झॅक्शन चार्जमधलाही फायदा पाहतात आणि त्याचबरोबर तुमच्याकडून सेपरेटली वीस रुपये बाईंग आणि वीस रुपये सेलिंगसाठी ब्रोकरेज घेत असतात. मग जर मार्केटमध्ये तुम्हाला जर झिरो ब्रोकरेजमध्ये ट्रेडिंग करायचं असेल आणि मार्केटमध्ये तुमचं जर प्रॉफिट होतं आहे पण तुमचं चार्जेस जर जास्त जाते याच्यापासून जर वाचत असेल तर तुम्हाला सिम्पली डिस्काउंट ब्रोकर किंवा एखादा झिरो ब्रोकर वापरणं गरजेचं आहे. तर तर मी तुम्हाला आज एक असा ब्रोकर सांगणार आहे जो मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही ऑप्शन ट्रेड करता किंवा इंट्राडे ट्रेड करता अशा वेळेस जर तुम्ही त्याच दिवशी जर तो प्रीमियम बाय केला आणि त्याच दिवशी जर सेल केला अशा वेळेस तुमच्याकडून झिरो ब्रोकरेज घेतो आणि मार्केटमध्ये तुम्हाला एक मोठा लॉस होऊन देत नाही. तर हा ब्रोकरेज कोणता आहे हे सांग सांग मी तुम्हाला सांगतो. त्याआधी मी सांगतो की आपल्या एक डिस्क्रिप्शनमध्ये या ब्रोकरची लिंक दिली आहे, त्यामधून तुम्ही डायरेक्टली अकाउंट ओपन करू शकता. तिथे जर आपल्या लिंकवरून जर तुम्ही अकाउंट ओपन केलं तर अशा वेळेस तुम्हाला ते फ्रीमध्ये तुमचं अकाउंट ओपन होऊन जाईल आणि जेव्हा तुम्ही ट्रेड कराल अशा वेळेस तुमच्याकडून ब्रोकरेज हे झिरो लागेल. तर मी तुम्हाला सिम्पली दाखवतो. तर तुम्ही जर आपलं पाहिलं तर आज मी ब मार्केटमध्ये दोन पोझिशन घेतल्या होत्या. तर बँक निफ्टीची मी एक पहिली एकावन्न हजार पाचशेचा एक कॉल बाय केला होता आणि हा कॉल बाय केल्यानंतर मला या कॉलमध्ये सत्तर रुपये प्रॉफिट झाला होता. त्यानंतर मी एक एकावन्न हजार तीनशेचा पुट बाय केला होता ज्यामध्ये मला ब्याऐंशी रुपये लॉस झाला. ओव्हरऑल मला या ट्रेड दोन्ही ट्रेडमध्ये बारा रुपये हा लॉस झालेला आहे. तर जर दुसरा एखादा ब्रोकर असेल तर अशा वेळेस मार्केटमध्ये हे तर बारा रुपये मला लॉस झाला, त्याचबरोबर पन्नास रुपये जेव्हा मी एक हा प्रीमियम बाय केला होता अशा वेळेस पन्नास वीस रुपये बाईंगचे, वीस रुपये सेलिंगचे व अदर चार्जेस यामध्ये G S T, C G S T ह्या प्रकारच्या गोष्टी आल्या, स्टॅम्प ड्युटी आल्या, यांच्यामध्ये असं मिळून जवळपास पन्नास रुपये एका ट्रेडला आणि दुसऱ्या ट्रेडला पन्नास रुपये अशा प्रकारे माझे शंभर रुपये कट झाले असते. म्हणजे हे शंभर प्लस हे जे बारा आहेत म्हणजे एकशे बारा रुपयांचा जवळपास मला आज चार्ज लागला असता. पण हा जो ब्रोकर आहे हा ब्रोकर काय करतो की मार्केटमध्ये तुम्हाला इतका मोठा चार्ज लागून देत नाही आणि मार्केटमध्ये तुम्हाला सिम्पली झिरो ब्रोकरेजमध्ये ट्रेडिंग करण्यासाठी चान्स देतो. तर सिम्पली मी तुम्हाला दाखवतो. तर मला समजा हा एक बँक निफ्टीचा एक प्रीमियम आहे किंवा एखादा मी प्रीमियम कोणताही घेतो, तर मला बँक निफ्टीचा समजा हा एक एकावन्न हजार तीनशेचा एक कॉल एक मला बाय करायचा आहे. तर अशा वेळेस तर मी बायवरती क्लिक केलं तर सिम्पली तर तुम्ही ती पोझिशन जर ओव्हरनाईटसाठी म्हणजे उद्यासाठी जर घेत असाल तर अशा वेळेस हा ब्रोकर तुमच्याकडून किती चार्जेस घेतो तुम्ही जर पाहिलं तुम्हाला दिसेल इथे दिसतं वीस रुपये. पण तीच पोझिशन जर तुम्ही इंट्राडेसाठी घेतली तर तुम्ही पाहू शकता इंट्राडेसाठी मी क्लिक केल्यानंतर हा ब्रोकरेज किती ब्रोकर किती ब्रोकर ब्रोकरेज घेतो तर तुम्ही सिम्पली पाहू शकता झिरो ब्रोकरेज. म्हणजे तर तुम्ही त्या दिवशी बाईंग करून त्या दिवशी जर तो प्रीमियम सेल करत असाल तर अशा वेळेस तुम्हाला चार्जेस किती लागणार आहेत, फक्त झिरो झिरो झिरो. तर सिम्पली हे जे एक्स्ट्रा चार्जेस टॅक्स वगैरे असतात ना हे प्रत्येक ब्रोकर तुमच्याकडून घेत असतो. आणि त्यातमध्ये एक गोष्ट तुम्हाला सांगतो की तुम्ही जेव्हा जी एस टी हा भरत असतो ना तो आहे तेरा पैसे, तर हा जी एस टी तुमच्या टोटल ब्रोकरेजवरती अठरा पर्सेंट लागतो. म्हणजे समजा जर तुम्ही बाईंगसाठी चाळीस वीस आणि सेलिंगसाठी वीस असं मिळून जर चाळीस रुपये ब्रोकरेज दिलं तर अशा वेळेस तुमचा तिथेही आठ रुपये म्हणजे आठ रुपये जी एस टीत जात असतो. कारण चाळीस रुपयाच्या जे अठरा पर्सेंट म्हणलं तर जवळपास आठ रुपये तुमचं ब्रोकरेज तिथे जात असतं. म्हणजे चाळीस प्लस आठ म्हणजे अठ्ठेचाळीस रुपये जवळपास तुमचा ब्रोकर तुमच्याकडून घेत असतो. आणि मंडळी हा जो टोटल चार्जेस आहे हा इथे तुम्हाला जो सत्याऐंशी पैसे दिसत आहे तो तो ब्रोकर तुमच्याकडून जवळपास पन्नास रुपयांच्या आसपास चार्जेस घेत असतो. तर इतका मोठा तुमचा हा तर लॉस झाला की तुम्ही सिम्पली मार्केटमध्ये आज लॉस केला, त्याचबरोबर तुमचा ब्रोकरेजमध्येही तुमचा ब्रोकर तुमच्याकडून जवळपास जास्त ब्रोकरेज घेत आहे, म्हणजे जवळपास पन्नास रुपये बाईंगसाठी पन्नास रुपये एक ट्रेड म्हणलं तर दोनशे शंभर रुपये दोन्ही ट्रेडचं मिळून तुमच्याकडून ब्रोकरेज घेत आहे. तर सिम्पली मी तुम्हाला काय करतो की सिम्पली मी आज जे जे ट्रेड घेतले त्या ट्रेडमध्ये माझा किती लॉस झाला हे मला संध्याकाळी ईमेलला येत असतं. तर ईमेलवरून मी तुम्हाला दाखवतो की सिम्पली माझ्या अकाउंटमध्ये किती लॉस झाला. तुम्ही इथे जर आलात ना तर फंडमध्ये जर तुम्ही पाहू शकता की आपल्या अकाउंटला दोन हजार रुपये मी सकाळी ॲड केले होते आणि आत्ता हे जे पैसे दिसत आहेत ते एकोणीसशे अठरा रुपये दिसत आहेत. तर सिम्पली उद्या जर मी जेव्हा ट्रेडिंग करेन अशा वेळेस मी तुम्हाला दाखवेन की मार्केटमध्ये माझे जे चार्जेस आहेत ते फक्त एक ते दोन रुपये गेलेले पाहायला मिळतील आणि माझ्याकडे एकोणीसशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव रुपये तुम्हाला सिम्पली पाहायला मिळतील, जे की माझे आज दोन ट्रेड केले तरीही माझे शंभर रुपये ब्रोकरेज नाही तर माझे फक्त एक ते दोन रुपये ब्रोकरेज ह्या ब्रोकरने कट केले. आणि हे जे बारा रुपये आहेत हे बारा प्लस एक दोन तीन रुपये म्हणजे जवळपास एकोणीसशे पंच्याऐंशी ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयांच्या आसपास माझी तुम्हाला कॅपिटल उद्या पाहायला मिळेल. तर मी तुम्हाला उद्या त्याला हे प्रूव्ह करून दाखवतो की मार्केटमध्ये हा ब्रोकर आपल्याकडून झिरो ब्रोकरेज कशा प्रकारे घेतो. तर तुम्ही म्हणाल की हा जर ब्रोकरेज झिरो घेतोय तर अशा वेळेस ह्यांचं ॲप्लिकेशन हे खूप जास्त स्लो असेल. तर सिम्पली मी सांगेन की कोणत्याही एखाद्या डिस्काउंट ब्रोकर जसं की झिरोधा असेल, ग्रो असेल, यांच्यापेक्षा खूप जास्त स्मूथ ॲप्लिकेशन आहे. मी जवळपास मागील दोन ते तीन वर्षापासून हे ॲप्लिकेशन वापरत आहे. खूप जास्त स्मूथ ॲप्लिकेशन. सिम्पली इथे निफ्टीचे ऑप्शन चेन सेपरेटली, न्याय निफ्टीची सेपरेटली, फिन निफ्टीची सेपरेटली, अशा प्रकारे वेगवेगळ्या ऑप्शन चेन सेपरेटली आहेत. त्याचबरोबर तुम्ही क्रूड ऑइलमध्ये ट्रेड करू शकता, नॅचरल गॅसमध्ये ट्रेड करू शकता, सेन्सेक्समध्ये ट्रेड करू शकता, बँक एक्समध्ये, गोल्डमध्ये, यू एस डी I N आरमध्ये. म्हणजे मार्केटमध्ये साडेतीन नंतर साडेचार वाजेपर्यंतही तुम्ही ह्या यू एस डी I N आरमध्ये ट्रेड चालू असतो, यामध्ये ट्रेड करू शकता. त्याचबरोबर मार्केटमध्ये तुम्हाला तुमची पोझिशन घ्यायची आणि त्या पोझिशनबरोबरच तुम्हाला मार्केटमध्ये तुम्हाला चार्टही पाहायचा आहे. तर अशा वेळेस तुम्ही दोन्ही गोष्टी एकाच वेळेस या ब्रोकरमध्ये करू शकता. हेही सिम्पली इथे खाली जर पाहिलं तुमच्यापुढे ऑप्शन चेन, तुमच्या पोझिशन हे सिम्पली इथे दिसतात आणि वरती तुम्हाला चार्टही दिसतो. म्हणजे दोन्ही कामं तुम्ही एकाच वेळेस, तुम्हाला स्क्रीन ही स्विच करण्याची गरज नाही. त्याचबरोबर ह्या ब्रोकरमध्ये जर पाहिलं ना तर तुम्हाला इथे विविध प्रकारची कॉल्सही पाहायला मिळतात, जिथे तुम्हाला डेरिव्हेटिव्हचे सिम्पली कॉल्स दिले जातात. त्याचबरोबर इक्विटीचेही कॉल्स हे ब्रोकर प्रोव्हाइड करतो. तर खाली जर पाहिलं तर तुम्हाला दिसतं इथे शॉर्ट न्यूज दिसतात. इथे शॉर्ट न्यूजमध्ये मार्केटमध्ये ज्या लेटेस्ट न्यूज चालू आहेत त्यांनी लेटेस्ट न्यूज तुम्हाला इथे पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये जर तुम्ही आज पाहिलं ना तर आपण सिम्पली पहिल्यांदा एक प्रीमियम बाय केला होता, ज्यामध्ये मी तीस शेअर म्हणजे दोन लॉट बाय केले होते बँक निफ्टीचे आणि ते तो प्रीमियम मी तीस तीस शेअर दुपारी अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी विकले. त्यानंतर मी पंधरा रुपयांचा एक प्रीमियम घेतला होता, तो पुन्हा एकदा पंधरा रुपयांच्या आसपास एक काढला आणि दुसरा तेरा रुपयांच्या आसपास विकला. म्हणजे इथे माझ्या जवळपास आज किती ट्रेड झाले तर जवळपास दोन ट्रेड पूर्ण झाले, ज्यामध्ये मी एक पोझिशन नंतर काढली होती. तर अशा मिळून माझ्या पाच ऑर्डर झाल्या. तर पाच ऑर्डरमध्ये जर सिम्पली जर झिरोधामध्ये जर ट्रेड केलं तर अशा वेळेस पाच दोन्ही दहा म्हणजे जवळपास शंभर रुपये प्लस वीस रुपये तुमचे बाकीचे चार्जेस मिळून जवळपास एकशे वीस रुपये झिरोधाने ब्रोकरेज घेतलं असतं. हेच ब्रोकरेज हा ब्रोकर जो आहे तो आपल्याकडून घेईन फक्त दोन ते तीन रुपये. तर ह्या ब्रोकरची जी लिंक आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जर आपल्या लिंकद्वारे जर तुम्ही अकाउंट ओपन केलं तर नक्कीच तुम्हाला तिथे झिरो ब्रोकरेज लागेल आणि मार्केटमध्ये नक्कीच तुम्ही एका ब्रोकरेजच्यामुळे लॉस मेकिंग ट्रेडर बनणार नाही, हे मी तुम्हाला सिम्पली सांगतो. तर मित्रांनो तुम्हाला काही ज्या अडचणी असतील त्या तुम्ही खाली कमेंटमध्ये मला सांगू विचारू शकता, ज्यांची मी उत्तरं तुम्हाला नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. तर म्हणजे आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.